नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांनाच ही वनस्पती माहिती आहे, ज्याला वाराही कंद म्हणतात किंवा मटाळू म्हणतात, त्याचबरोबर airpotato देखील म्हणतात. त्याचा कंदाचा वापर भाजी आणि औषधात केला जातो. पण ही जी फुलं दिसत आहेत किंवा जी फळं दिसत आहेत ती साखळीसारखी आहेत, त्याला सोनसाखळी असं म्हटलं जातं. आणि तुम्हाला एक वेगळा उपयोग सांगणार आहे. ज्या ज्या लोकांना संधिवाताचा त्रास आहे अशा लोकांनी ही जी फळं आहेत ती पंखयुक्त फळं सुकवून ठेवायची आहेत आणि त्याची पावडर बनवून ठेवायची आहे. ज्या ज्या लोकांना संधिवाताचा त्रास आहे अशा लोकांनी मधातून साधारणपणे अर्धा चमचा सलग दोन तीन महिने घेत राहिलं तर निश्चितपणे त्यांना त्याचा फायदा होतो. या वनस्पतीचा वापर सर्वजण करतात, पण हा एक वेगळा उपयोग तुम्हाला सांगण्याकरिता हा खास व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर ही सोनसाखळी भोंडला किंवा जो हादगा असतो त्याच्यामध्ये सुद्धा भोंडल्याच्या पूजेत वापरली जाते. विविध धान्य बांधली जातात, त्याच्यामध्ये सुद्धा ही सोनसाखळी किंवा आपण ज्याला करांदा म्हणतो ती सुद्धा आहे. dioscorea bulbifera असं याचं बोटॅनिकल नाव आहे. धन्यवाद.